iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पडघा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार, नादुरुस्त मुतारीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. भिवंडी तालुक्यातील पडघा ही ग्रामपंचायत सदन ग्रामपंचायतमध्ये मोडली जात असून पडघा शहर तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ आहे. या पडघा शहरात रोज हजारो कामगार व आजूबाचे नागरिक बाजारहाट करण्यासाठी पडघा शहरात येत असतात. मात्र या शहरात नागरिक सुविधांचा अभाव असल्याने येथील नागरिक त्रस्त आहेत. एवढी मोठी ग्रामपंचायत असून सुद्धा या ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांसाठी फक्त एकच मुतारी असून तीही अतिशय दुर्गंधीयुक्त असून आजूबाजूला प्लास्टिक व कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. एवढी मोठी ग्रामपंचायत असताना एकच मुतारी असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. विशेष म्हणजे सदर ग्रामपंचायतमध्ये विद्यमान सरपंच यांचे पती एक नामवंत डॉक्टर असून सुद्धा त्यांना नागरिकांच्या आरोग्याची काळजी वाटत नसल्याची खंत इथे व्यक्त केली जात आहे. हे कमी की काय, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांची कर्मभूमी पडघा आहे. तसेच त्यांचे मुख्य जनसंपर्क कार्यालय सुद्धा पडघा शहरात असून सुद्धा अकरा वर्षाच्या कालखंडात आमदारांनी आपल्या शहरासाठी साधी मुतारी सुद्धा बांधण्याची तसदी घेतली नसल्याने नागरिक संतप्त आहेत. आधीच सदर ग्रामपंचायत ही भ्रष्टाचाराने गाजत असतानाच हा नवा प्रकार उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.